राम राम शेतकरी मित्रांनो, आता आमच्याकडे त्रेचाळीसपर्यंत तापमान आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण याच्यात काय केलेलं आहे, फक्त पाच सात दिवस पाणी भरून ठेवलेलं होतं, त्यामध्ये नॉर्मल शेवाळ आलेलं होतं. त्यानंतर आपण प्लेन कल्चर, एस कल्चर जे आपलं असतं ते फक्त कल्चरच टाकून दिलेलं होतं. आठ दिवसानंतर एक लिटर आणि त्याच्यात आपण एक जीव करून घेतलेलं होतं. दोन दिवसानंतर गूळ टाकला, म्हणजे संध्याकाळी गूळ टाकलेला आहे आपण याच्यात. तर आता आजची कंडिशनमध्ये बघा किती बुडबुडे येत आहेत आणि आवाजही एक चरचर आवाज त्याच्या त्याच्या ऑटोमॅटिक चालू आहे. आपण अजून याला ढवळलेलं नाही आहे, काहीच केलेलं नाही आहे. आता आपण त्याच्यात हात टाकणार म्हणजे हात घालणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यात आपलं शेवाळसुद्धा तयार झालेलं होतं आठ दिवसापूर्वी, म्हणजे आठ दिवस पाणी ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे थोडं शेवाळ झालेलं होतं. आता बघू शकताय तुम्ही त्या शेवाळमुळे किती चिकटपणा आलेला आहे आणि कल्चर डायरेक्ट चरचर आवाज येतोय आपल्याला, खालतून असा उबाडा बुडबुडे येत आहेत. आता आपण ढोलून घेतो एका हातानं. आता नॉर्मल अजून एका हातानं हलवलेलं आहे आपण, नॉर्मल हलवलेलं आहे, तरी बघू शकताय तुम्ही ना आता त्याची किती तीव्रता आहे. तर आवाज ऐकू येत असेल. तर शेतकरी मित्रांनो, आपण याच्यात विशेष असं केलेलं आहे की आपण शेवाळ ॲडजस्ट म्हणजे आपल्याच पाण्याची शेवाळ आहे. याचा अर्थ असा झाला की बुवा जोपर्यंत आपण जीवाणूंना गुड खाद्य देत नाही तोपर्यंत ते काम करत नाही. कारण हे टाकून आपण दोन दिवस प्रयोग म्हणजे ट्रायल बेस केलेला आहे. नंतर अजून इतक्या आणि पाणी गरम होऊन जाते, कारण टेम्परेचर जास्त असल्यामुळे दुपारी इतकं गरम असतं पाणी की विचारूच नका. आणि ते पाण्यामध्ये आपण गरम पाण्या म्हणजे कल्चर हे आपण टाकून ठेवलेलं होतं दोन दिवस. रात्री गूळ टाकल्यानंतर सकाळी ह्या ह्या कंडिशनमध्ये असतं. तर शेतकरी मित्रांनो, हे जो टेम्परेचरमध्ये आपण म्हणतो जीवाणू मरतात, तर याच्यावरून असा अंदाज येतोय, समजा काही जीवाणू मरत पण असतील पण बाकीचे जिवंत असतात, तर त्यापासून अजून नवीन मल्टिप्लाय होत राहतात बुवा. धन्यवाद.